नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मिरज शहरातील प्रसिद्ध डॉक्टरने परिचारिकेवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिरजेतील डॉक्टर सुयोग उर्फ बॉबी आरवटगी यांनी आपल्याच हॉस्पिटलमधील परिचारिकेवर बलात्कार केलाय. गोवा राज्यातील कुंकळी शहरात बलात्काराची ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी डॉक्टर सुयोग उर्फ बॉबी आरवटगी याला गोवा राज्यात पोलिसांनी गजाआड केलंय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
मिरज शहरातील डॉक्टर सुयोग उर्फ बॉबी आरवटगी, वय चाळीस, राहणार मिरज, याने गोवा राज्यात एका महिलेवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गोवा पोलिसांनी या प्रकरणी डॉक्टर सुयोग याला गजाआड केले असून त्याची आता न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी, मिरज शहरातील प्रसिद्ध डॉक्टर सुयोग उर्फ बॉबी आरवटगी हा गोव्यात कुंकळी येथे वैद्यकीय व्यवसाय करत आहे. एक महिन्यापूर्वी संबंधित डॉक्टरने त्याच्या खाजगी रुग्णालयात काम करणाऱ्या परिचारिकेस रुग्ण तपासणीच्या बहाण्याने त्याच्या राहत्या घरी बोलवले. यावेळी डॉक्टर अरवटगी याने या परिचारिकेवर आपल्या घरातच बलात्कार केल्याची तक्रार आहे. या घटनेनंतर पीडित परिचारिकेने गोळ्या खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याने तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडितेच्या आईने पोलिसात तक्रार दिली. या प्रकरणी पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर डॉक्टर आरवटगी याच्या विरोधात मिरज परिसरातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.